चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
आदर्शचे शिक्षक चौगुले व शिपाई डोळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार व सन्मानपत्र प्रदान. विद्याधर बळवंत चौगुले, प्रयोगशाळा सहाय्यक व शिवाजी रायप्पा डोळे, शिपाई यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार व सदिच्छा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिमापूजन प्रसाद कालगावकर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. दीपप्रज्वलन संस्थेचे अध्यक्ष ए डी शिरोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक ए बी पुदाले यांनी केलं, तर पाहुण्यांची ओळख पी डी पाटील यांनी करून दिली. शिक्षण विभाग सहसंचालक प्रसाद कालगावकर यांच्या हस्ते व उपस्थित मान्यवर रावसाहेब पाटील, बापू जाधव, तानाजी पवार, सौ गंगूबाई खांडेकर यांच्या उपस्थितीत सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. विद्यार्थिनी मनोगत कुमारी संस्कृती पाटील. चौगुले सरांनी सांस्कृतिक कार्यक्रम बसवण्यात बसवतानाच्या आठवणी जाग्या केल्या, तसेच प्रयोगशाळा हाताळण्याची पद्धती वर्णन केली. शिक्षक मनोगतात श्री यादव सरांनी चौगुले सरांच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं. सरांचं बोलणं आणि त्याप्रमाणेच वागणं असतं असं सांगितलं. सगळ्यांना मदत करण्याची त्यांची वृत्ती याबद्दल माहिती दिली. आदर्शच्या मुख्याध्यापिका सौ ए डी पाटील यांनी चौगुले सरांच्याबद्दल मनोगत व्यक्त करत असताना सर हक्कानं चुकेल तिथे कान कसे धरायचे आणि कामासाठी प्रेरणा कसे द्यायचे याचं वर्णन केलं. सरांचं अनमोल मार्गदर्शन मिळाल्याचं सांगितलं. सौ भगाटे मॅडम यांनी शिपाई शिवाजी डोळे यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं. अकरा हजार झाडं लावण्याचा उपक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रमातील त्यांचं नेपथ्य, त्यांची वेशभूषा, पाककला याबद्दलची माहिती दिली. कुमार कुल्लोळे यांनी डोळे डोळे शिपाई यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं. चौगुले सरांचं मानपत्र वाचन ए आर पाटील यांनी केलं. शिवाजी मामांचं मानपत्र वाचन ए आर शिरोटे यांनी केलं. सत्कारमूर्तींचा सत्कार माननीय प्रमुख पाहुणे, संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करण्यात आला. मानपत्र व स्मृतिचिन्ह देण्यात आलं. शाळेमार्फत चौगुले सरांना एअर कूलर व शिवाजी मामांना म्युझिक सिस्टीम भेट म्हणून देण्यात आली. त्याचबरोबर चौगुले सर व शिवाजी डोळे यांनी शाळेसाठी प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांची देणगी दिली. सत्कारमूर्तींचं मनोगत चौगुले सरांनी आपल्या एकोणतीस वर्षाच्या सेवाकाळातील विविध अनुभव सांगितले. शाळेच्या जडणघडणीतील आपली भूमिका स्पष्ट केली आणि संस्थेच्या पाठिंब्याबद्दल संस्थेचे आभार मानले. शिवाजी डोळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये संस्थेचा पाठिंबा मिळाला, संस्था नेहमी पाठीशी राहिली असं सांगितलं. सर्व स्टाफच्या सहकार्याबद्दलही आभार मानले. चाळीस वर्षात झालेल्या संस्थेच्या शाळेच्या जडणघडणीतील अनुभव मांडले. प्रसाद कालगावकर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं महत्त्व आपल्या मनोगतातून त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर चौगुले सरांसारख्या व्यक्तींनी शाळेसाठी केलेल्या कामाची वाहवा केली. रावसाहेब पाटील यांनी चौगुले सरांचं शैक्षणिक कार्य, त्याचबरोबर सामाजिक व धार्मिक कार्यात कसे अग्रेसर आहेत याबद्दल माहिती दिली. बापू जाधव यांनी वीराचार्यांबरोबरच्या आपल्या आठवणी जाग्या केल्या. तसेच शिक्षकांचा आदर्श ठेवा, त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चला असे विद्यार्थ्यांना आवाहन केलं.
तानाजी पवार यांनी शिवाजी डोळे यांच्या जुन्या आठवणी जाग्या केल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष ए डी शिरोटे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केल्यानंतर डी एस पाटील सर यांनी सर्वांचे आभार मानले. सर्वांसाठी स्नेहभोजनाची उत्तम सोय होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ गळगे व सौ अपराध मॅडम यांनी केलं. कार्यक्रमासाठी आप्तेष्ट, संस्थेचे सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार, आजी माजी शिक्षक, मुख्याध्यापक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.